सुखासाठी या दोघा पती पत्नीनं इंद्रायणीमध्ये उड्या टाकल्या. कथेत बसला, एवढं दुःख तुमच्या जीवनात दिलं नाही. कथेला बसलात, लक्ष देऊन ऐका. माणूस दादानु घरचं खाऊन समाजाचं इचकीत असेल तर काय उपयोग आहे त्याच्या जीवनात? हे लेकर सकाळी उठून उठून जागे झाले तर आई दिसत नाही, बाप दिसत नाही, कुठे गेले असतील? निवृत्तीनाथाच्या उशाला एक कागद लिहिलेला होता आणि त्या कागदावर विठ्ठल पंतानं लिहिलं होतं, हे निवृत्ती, पैठणकरांच्या न्यायामुळं आम्ही पती पत्नी देहांत प्रायश्चित घेत आहोत, फक्त लेकराव तुमच्या सुखासाठी घेत आहोत. ही गोष्ट तुम्ही कुणाला सांगू नका. दिलेला कागद ग्रंथात ठेवला आणि निवृत्तीनाथ आई वडिलाची आठवण करून रडतात. शेजारचा भाऊ जागा झाला, सांगितलं दादा का रडत आहे? निवृत्तीनाथांनी ज्ञानोबारायाला सांगितलं, ज्ञाना आपल्या सुखासाठी आपले मायबाप गेले. सोपान काका जागे झाले. तिघ भाऊ एकामेकाला गळ्याला गळे देऊन रडले आणि शेवटी प्रश्न पडला, मायबाप गेले पण हे मुक्ताला सांगायचं. तिला जर कळालं आई गेली बाप गेले तर तिची समजूत कोणी घालायची? म्हणून मुक्ता जागी झाली, सांगते ज्ञानदादा आई दिसत नाही. ज्ञानोबाराया म्हणतात, मुक्ते आपली आई मंदिरात दर्शनाला गेली, बाबा दिसत नाही. मुक्ते आपले वडील गावात मधुकरी मागाय गेली, 12 वाजल्या दुपारच्या, पण आई आली नाही, बाबा आले नाही. त्या टायमाला तिघांना भावानं सांगितलं आता मुक्ता दम काढणार नाही. आणि त्या मुक्ताला सांगितलं, मुक्ते आता आई आणि बाबा आयुष्यात वापस येणार नाही. काय असं बोलतो दादा तू? तूच म्हणला होता ना सकाळ आई मंदिरात गेली, बाबा गावात गेले आणि आता म्हणतात की वापस येणार नाही. सांगितलं मुक्ता, माय बाप ज्या रस्त्याने गेले ते वापस येण्यासाठी नाही गेले, ते देवाच्या घरी गेले. आणि मग माझी मुक्ताई रडू लागली आणि काय म्हणली महाराज, मार्मिकचा शब्द बोलली, म्हणली दादा आई गेली रे, दादा बाप गेला, आता आई तुम्हाला कुठं भेटेल? तिन्ही भावानं सांगितलं की आजपासून मुक्ताई आमची कोण आहे? आई आहे. म्हणून आदत्रे जननी देवाची माझी मुक्ताई दादानं ज्ञानोबाराया निवृत्तीनाथ आणि सोपान काकाची बहीणही झाली. म्हणून मुक्ताई शब्द अख्ख्या समाजात अमर झाला. आणि तीच मुक्ताई माझ्या ज्ञानोबारायाला बहिणीच्या रूपानं उपदेश करते की दादा रुसून बसू नका दादा. या जगामध्ये तुमचं ज्ञान प्रगट होणं गरजेचं आहे दादा. म्हणून दादानं 7 वर्षाच्या मुक्ताईचं वय किती असतं माझ्या ताई? 7 वर्षाच्या लेकीचं किती वय असते? त्या 7 वर्षाच्या लेकीनं आपल्या ज्ञानोबारायाची झोळी फाडली, गालात चापट मारली, मधुकरी दिली नाही. म्हणून ज्ञानोबाराया झोपडीत जाऊन रुसून बसले. 7 वर्षाच्या मुक्ताईनं येऊन माझ्या ज्ञानोबारायाला काय मार्मिकता उपदेश केला, सांगितलं, माऊली, तुम्ही कोण आहात?
योगी.